हाय, हॅलो, नमस्कार. आम्ही चाललो आमच्या शेतात औषध मारायला.
हो.
आणि जरा ज्वारीला जरा किडं झाल्यात, त्याच्यामुळं बायकोला बघा आता भाऊवालीची बहीण झाल्या, बॅरल उचलून घेतल्या. मी म्हटलं बॅरलवर तुम्ही बी बसता का बसा म्हटली. नको बाई चल तेवढंच म्हटलं बॅरल घेऊन. म्हटलं आता पाणी भरायचं आहे, पाणी भरून घेऊन आता पाणी ते पाणी भरून घेऊन आता औषध मारायचं आहे.
पाणी भरायचं आहे. उद्या मारायचं आहे, आज
पाणी संध्याकाळचं, उद्या सकाळची पाणी नसतात म्हणून ते दुपारी येणार आहे, त्यासाठीच म्हणून म्हटलं सकाळ सकाळी उठलं की पहिला 8 वाजता आपलं पाणी औषध मारून घ्यायचं आहे. आणि लागलंच तेवढं औषध मारून घेतलं की मग जरा उन्हात ते मरत्यात, जरा किडं जरा मरत्यात. ते बघा, ठीक आहे. आवडलं नक्की आवडलं की
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Bye bye bye.
तिकडे बॅरल ठेवलेलं आहे आणि बाबा यांनी पाणी आणायला लागल्यात आणि मी इकडं आलो आहे रानात, जरा आणि काढाय भांगलायचं आहे. हे बघा इकडे काढा लागलो आहे मी. चला आज बुधवार आहे, कारण आज आठवड्याचा बाजार असतोय आणि आता जाणार आहे. संध्याकाळी 4 वाजता आलो आहे मी रानात आणि येऊन तिथे बॅरल ठेवले आहेत, त्यांनी पाणी भरायला लागल्यात. चला थोडं त्यांनी पाणी भरेपर्यंत ते केवढं होतं आहे मी तेवढं काढून घेतो. आठवड्यात पण मारलेलं होतं, किडं लई झालेत म्हणून 3 वेळा मारायला सांगितलं आहे. तर गेल्या आठवड्यात झालं आणि आठवडा झाल्यावर आणि आहे उद्याच्या गुरुवाराला आठवडा होतं आहे म्हणून आता आज पण मारायचं आहे. आज म्हणजे उद्या, आज पाणी भरून ठेवायचं, उद्या सकाळी येत्यात मारायला. चला मी इकडं काढून घेतो जरा. आठवड्याचा बाजार आहे आणि बाजारला चाललेला आहे. पिशवी
एवढ्या मोठ्या पिशवीत काय आणायचं एवढं?
बाजार तर काय आहे, साखर आणि तेल तेवढंच.
साखर, तेल, बटर, टोस्ट.
आणि पिशवी केवढा मोठा आहे. चला आवरा, वेळ झाले, गाडी चालू करा.
आज आमच्या गावचा आठवड्याचा बाजार.
चला
नवरा बायको मिळून आम्ही बाजाराला चाललोय. चला.
आता इकडं आम्ही बाजारात आलेलो आहे आणि इथं किराणा मालाच्या दुकानात थांबलेलं आहे. जरा किराणा माल घ्यायचं होतं, काय काय बाजार, साखर, तेल ते सगळं घ्यायचं होतं म्हणून इथं त्यांनी घ्यायला लागल्यात आणि घेऊन इकडं आम्ही चाललो आहे आता बाजारात. मग आता वेळ झालं होतं, 7 वाजलेलं होतं. मग ते सगळं बाजार संपलेलं होतं, कारण कसं आहे ते इकडचं गावाकडचं बाजार लवकरच संपतं आहे, म्हणजे 4ला सुरू होतं आहे, मग 8-9 बजे 8ला म्हणजे सगळं बंद होतं आहे. मग थोडं काय थोडंफार घेतलं आम्ही. आणि इथं वडापावची गाडी होतं. इकडं बघा, इकडं रस्त्यावरच त्यांनी चूल मांडलेलं आहे आणि भजी तळायला इथं खाली, आणि इकडं वर वडापाव आणि चायनीज त्यांना होतं. मग ह्यांनी म्हटले तिथं आम्ही फार लहान असताना येत होतं, चल बघूया तिथं आहे काय का हॉटेल, म्हणून त्यांनी घेऊन आलेलं आहेत. आणि आत इकडं बसायला 4 खुर्ची टेबल ठेवलेलं आहेत आणि इकडं वडापाव घेतलेला आहे. हे बघा, मगात पाणी आहे इथं. कसं खेडेगावात तसं हॉटेलमध्ये असंच असतंय. एक बारकं छोटंसं मग आहे, त्यात पाणी होतं आणि वडा घेतलेला होता आम्ही. त्यांनी वडा खायला लागल्या तिकडं, मी पण घेतलेला आहे की वडा घेतला आम्ही. आणि बाबांसाठी बाहेर भजी होतं, ते भजी एक प्लेट घेतलं. हे बघा, मिरची खायला लागल्या त्यांनी. आता वेळ झाले, आता झालेला आहे. आता आलो इकडं आम्ही घरला. आणि येतानाच एवढं थंडी होतं की मी आल्याबरोबर स्वेटरच घातलेलं आहे गरम. आणि इकडे येताना मासा आणलं होतं आणि त्याचं आमटी करायचं आहे. आणि आज स्वयंपाकाला खूप वेळ झालेला आहे, आता वाजले 8 वाजलेला आहे. आणि इकडं मी काय केलं, आता खोबरं टोमॅटो कसं बारीक करायचं म्हणून ते पहिलं खिसून घेतलं ते टोमॅटो आणि खोबरं खिसून घेतलं पहिलं, आणि लवकर बारीक होतं आहे म्हणून. आणि कोथिंबीर काय असेल ते गरम मसाला ते सगळं सर्व घालून आलं लसूण घातलं आणि पटकन ते खलबत्तामध्ये बारीक करून घेतलं मसाला. आणि जास्त बारीक झालेलं नाही म्हणजे, कारण वेळ झालं होतं. हे झालं ना अजून भाकरी चपाती करायचं होतं, त्यामुळं पटकन त्याचा आमटी थोडं बनवलं. मग चपाती भाकरी ते पण करायचं होतं बाहेर चुलीवर. आणि हे आमटी जरा गॅसवरच करून टाकलं आणि आत बाहेर करसपूर वेळ होतं आहे म्हणून जरा जिरं हळद मी विसरलेलं होतं आणि परत ते पण टाकलं. ते मिक्स करून असं बारीक करून घेतलेला आहे मसाला. आणि आता हे खलबत्ता स्वच्छ धुवून घेतो, मग तेच पाणी पण घेतो. आणि इकडं तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये काय मोठं विलायची एलदोड आहे ते टाकलं आणि मसाला बघा तेलामध्ये टाकून व्यवस्थित भाजून घेतो. काय आणि गरम मसाला, लाल तिखट, चटणी मीठ. दुकानात नेताना गरम मसालाचं पॅकेट आणलं होतं आणि धना पावडर ते त्यांनी कोल्हापूरमधलं काय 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 मसाला त्यांनी पण पाठवलेला आहे ते पण टाकलेलं आहे. आणि लाल तिखट टाकलं थोडंसं.
आणि आपलं चटणी पण टाकलेलं आहे. आणि मसाला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतो आणि त्यातच थोडंसं पाणी टाकून जर पाणी आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आणि आमटीला कसं ज्वारीचं पीठ जरा असं जर कालवून जरा घालायचं आहे, जास्त घेतलं आणि थोडंसं घेतलेलं आहे. त्याचं पाणी करून त्या आमटीमध्ये घातलेलं आहे. इकडं गावाकडं कसं हे लय म्हणजे ज्वारीचं पीठ लावूनच करतात आमटी, मस्त छान लागते. तर असं थोडीशी कोथिंबीर येताना बाजारात म्हणून आणलेलं होतं. आणि उकळत म्हणजे पूर्ण व्यवस्थित उकळून घ्यायचं, मग ते माशाचं पीस घाट टाकलेलं आहे. जास्त वेळ आमटी उकळायची नाही. आता झालेलं आहे, आमटी तयार झालेलं आहे. आता मी भाकरी चपाती करून जेवायला वाढवतो आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टचं खूप गरज आहे. प्लीज सपोर्ट करा. चला बाय बाय, परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.